मी विजय शिवगजे बातमी घेऊन येत आहे. संपूर्ण देशात आज दिवाळी साजरी करण्यात येते आणि ती दिवाळी का अचानक साजरी करण्यात येते यामागे काही लोकांना माहिती नाही. पण आज भारताचे लाडके पंतप्रधान मोदीजी यांच्या आदेशाने आज संपूर्ण भारतभर दिवाळीचा उत्सव हा साजरा केला जातोय. आणि तो कशासाठी साजरा केला जातोय, तर जी रामलल्लाची 500 वर्षापूर्वी मूर्ती त्या ठिकाणी मंदिर पाडण्यात आले होते आणि आज त्या ठिकाणी भव्य असे मंदिर उभारण्यात आले आज आणि त्या ठिकाणी मूर्तीचा शिलान्यास विविध पंडिताच्या हस्ते करण्यात आला. म्हणून आज देशभर दीपावली साजरी केली जाते आणि त्याचेच मी काही दृश्य तुम्हाला दाखवत आहे. आज पाथर्डी तालुक्यातील भगवानगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या खरवंडी कासार या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थ, महिला, भगिनी, लहान मुले एकत्र येत सवाद्य अशी मिरवणूक रामाची रथामधून फोटोची मिरवणूक काढून या ठिकाणी कुमारी समीक्षा विजय शिवगजे हिने हुबेहूब राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान या बालकलाकारांना तयार करून या ठिकाणी रामाच्या जे मंदिराची भव्य प्रतिकृती आहे ती रांगोळीमधून साकारण्याचा तिने प्रयत्न केलेला आहे. आणि आजचे हे विशेष असे सर्व गावकऱ्यांनी, महिलांनी या कलाकारांचे आणि रांगोळी जी काढली तर त्या कुमारी समीक्षा हिचे आभार मानले आणि यावेळी महाप्रसादाचे गावात वाटप झाले आणि श्रीरामाची आरती वगैरे करून आज हरिनाम कीर्तन वगैरे प्रवचन वगैरे करून आज मोठा गावामध्ये एक प्रकारची दीपावली साजरी करण्यात आली आहे. आपण पाहत आहात रामलल्लाच्या निमित्तानं भगवानगड आणि परिसरामध्ये खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी करण्याचा क्षण आज आपण याची डोही याची डोळा जे अनुभवलंय आणि जे प्रत्यक्षात पाहिलं तर असा सोहळा सुमारे 500 वर्षापूर्वी रामराज्यात झालेला होता. मात्र आज आपण रामराज्यात नाही आहेत. 500 वर्षाच्या काही दिवस आधी 14 वर्ष राम वनवासाला गेले आणि आज खऱ्या म्हणजे म्हणावं लागेल रामाचा वनवास खरा आज संपला. याबद्दल आमच्या येथील प्रतिष्ठित व्यापारी महादेव खेडकर हे आपलं रामाबद्दलचं मनोगत व्यक्त करतात.
राम हा तर खरा पतिव्रतेचा मालक होता. आज देशात ही खरी गरज आहे, तरी पण आज अख्ख्या भारतात हा सण सणापेक्षाही मोठा महोत्सव तयार झाला आणि होत आहे. आज खेडे पण मागं नाहीत, त्यात आमची खरुंडी पण खूप मोठे कार्यक्रम करून आज नावाजलेले आहे. तरी खरुंडीचं नाव पण लांब जावं असं आमची सगळ्यांची इच्छा आहे. आमचे प्रतिनिधी वार्ताहर सुनील आपला शिवगजे यांनी तर खूपच सहकार्य केलेलं आहे या खरवंडीच्या कार्यक्रमात. तरी या काही खरवंडीकरांना आमच्या खूप खूप शुभेच्छा.
तसेच आपल्यासोबत प्रतिष्ठित व्यापारी म्हणून प्रकाश शेठ कर्नावट हे देखील आहेत आणि तेही या रामाबद्दलचं काही माहिती आपल्या प्रेक्षकांना देऊ इच्छित आहेत.
झाले रामराज्य काय उणे आम्हाशी, या उक्तीप्रमाणे खरोखर आज प्रभू रामचंद्राची मूर्ती अयोध्येमध्ये आणि प्रतिष्ठित होत आहे आणि आज खरोखर आम्ही आज जन्माला आलो असं आम्हाला वाटत आहे. आजचा आनंद, या आनंदासारखा क्षण आयुष्यामध्ये दुसरा कोणता असू शकत नाही असं मी समजतो. आणि आमच्या खरवंडी गावकऱ्यांनी अतिशय आनंदात भक्तिमय स्वरूपात हा असा सण साजरा केल्यामुळं मी त्यांना धन्यवाद देतो.
कॅमेरामन सतीश जगतापसह विजय शिवगजे, महाराष्ट्र प्रतिनिधी. धन्यवाद.